नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाट्याची छानशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा तवा गरम करत ठेवलेला आहे आणि हा तवा आहे लोखंडाचा. त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा मेथीचे दाणे टाकायचे, चांगले भाजून घ्यायचे. ते मेथी भाजली गेलेली आहे, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा जिरं. जिरं पण आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद आणि त्यात टाकायचे आपल्याला बटाटे. असे लांबडे लांबडे कापून मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तुम्ही असे चौकोनी तुकडे केले तरी चालतील, बारीक बारीक कापून जरी केले तरी चालतील. मोठे मोठे केलेले आहेत असे लांबडे. आता ह्याला काय करणार आहे, मीडियम गॅस आहे, एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. नुसतं बघा मिक्स करून घेतलं होतं मी. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला काय करायचे, ह्यांना चांगलं थोडं थोड्या वेळानं हलवून चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यावर आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे. थोडा थोड्या वेळानं असं हलवायचं. पाच ते सात मिनिट झाले बघा, मी असं एकसारखं परतून घेतलेलं आहे. मस्त थोड्या थोड्या वेळानं असं हलवत राहायचं, झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे. आता मध्ये करणारी अशी थोडीशी जागा आहेत बघा, जेवढं आपण तेल टाकलं होतं ना थोडंसं तेल राहिलेलं आहे खाली, त्यात टाकायचं आपल्याला ह्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा मी फोडून घेतलेल्या, एकदम पेस्ट केली तरी पण चालेल. मी घेतलेल्या आहेत थोड्याशा फोडून. आणि ह्यांना काय करते, थोडंसं हलकंसं गोल्डन कलर वर परतून घेते पहिलं. मस्त बघा लसणाचा कलर आलेला आहे, असं चांगला भाजून घ्यायचा. वाटलं तर हे काढून घ्यायचे बटाटे आणि टाकलं तरी चालेल. सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन मी, त्या पण टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये का नाही सुकी मिरची जरी नाही टाकली तरी पण चालू शकते, पण मला असे ह्याच्यामध्ये असे भाजलेली ना खूप आवडते म्हणून मी टाकत आहे. आणि माझ्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या मी थोड्याशा भाजून ठेवलेल्या आहेत साईडला, म्हणजे असं हलक्याशा गरम करून ठेवते, त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया एकत्र. गॅस मिडियमच आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे एक नऊ ते दहा मी मिरी घेतलेले आहेत, असे कुटून घेतलेत, एकदम बारीक कुटून घ्यायचे. आणि ह्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. गॅस मिडियम आहे. आता ह्याला एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं बघा मी चांगलं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. खूप चविष्ट लागते बरं का. अशा पद्धतीनं तुम्ही बटाट्याची रेसिपी एकदा करून बघा. batata che kaap वगैरे सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण ही जी केलेली नाही अशा पद्धतीत एकदा तुम्ही जरूर करून बघा, खूप चविष्ट वगैरे. ह्याच्यात काय मिरची पावडर वगैरे बी टाकायची गरज नाही. ही लाल मिरची जी सुकी टाकली ही पण टाकायची गरज नाही, फक्त मिरीपूड टाकायची, मीठ टाकायचं. फोडणीमध्ये थोडीशी चिमूटभर हिंग पावडर जरी टाकली तरी चालेल आणि जरी नाही टाकली तरी पण चालेल. पण अशाच पद्धतीत मी एकदा करून बघा. मी अशी कुणाच्या तरी घरी खाल्ली होती, खूप चविष्ट अशी. तशीच मी तर हमेशा करत असते कधी कधी जरा थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीनं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.